महात्मा गांधी यांनी खेड्याकडे चला असा संदेश दिला आणि हाच संदेश घेऊन केंद्र सरकार सध्या सरपंचांना पंतप्रधान narendramodi ज्या लाल किल्ल्यावरून ध्वजारोहण करतात त्या ध्वजारोहणच्या कार्यक्रमाला बोलावताना पाहायला मिळतंय. गेल्या वर्षी देखील अशाच पद्धतीने सरपंचांना महाराष्ट्रातून दिल्लीमधील ध्वजारोहण सोहळा पाहण्यासाठी बोलवलं होतं. यावर्षी देखील सरपंचांना बोलवण्यात आलं आहे. माझ्यासोबत हे सगळे सरपंच आहेत आणि त्यांच्याशी आपण थेट बातचीत करूया. सरपंचजी, कुठून आलात तुम्ही? गावाचं नाव सांगा आणि कशा पद्धतीने बोलवण्यात आलंय?
माझं गाव वाशिम जिल्ह्यामध्ये ढोरखेडा गाव असून आम्हाला महाराष्ट्र शासनाने दिल्लीच्या कार्यक्रमाने, भारत सरकारने दिल्लीच्या कार्यक्रमासाठी बोलवण्यात आलं, त्याच्यामुळं खूप आनंद झाला. मी म्हणजे गावामध्ये विधवा प्रथा बंदचा ठराव घेतल्यामुळं मला बोलवण्यात आलं.
पण लोकांनी मान्य केली विधवा प्रथाचं कुंकू लावतात महिला?
कुंकू लावतात महिला, ग्रामसभेने मंजुरात दिली.
बरं वाटतं की काही लोकांनी विरोध केला असेल?
विरोध कोणच नाही केला, 100% झाला.
तुमच्या गावाचं खरं तर अभिनंदन करायला पाहिजे, एवढा पुढचा विचार केला.
अभिनंदन माझं नाही, माझ्या गावकऱ्याचं.
अगदी. तर हे दुसरे सरपंच आहेत. सरपंचजी, तुम्ही कुठून आलात?
कोरेगाव भीमा माजी सरपंच अमोल गव्हाणे, आत्ता विद्यमान सरपंच आमचे संदीप डेरंगे आहेत. त्यांच्या माध्यमातून आम्ही काम झाले कोरेगाव भीमाचे, म्हणून आम्हाला येण्याची संधी मिळाली. आम्ही 14 लोकांचा ग्रुप आलो, पण आमची योजना पेयजल योजनेचे काम रखडलेलं असताना सरपंचाच्या माध्यमातून आम्ही धावपळ करत गावाला एक 45 गुंठे मिळवले आणि ती योजना पूर्ण केली. आणि महत्त्वाचं म्हणजे ड्रेनेज लाईनसाठी आम्ही खूप आग्रही असतो. ड्रेनेज आणि आमचे टॅक्स वसुली, जी आमची 9 कोटी टॅक्स वसुली असून ती 6.5 कोटी आमची जवळजवळ 80% टॅक्स वसुली होती. आमच्या सरपंच आणि आमच्या ग्रामपंचायत आणि आम्हाला जी गावची साथ लागते, 40,000 लोकसंख्येचं असलेलं गाव, या गावामध्ये सरपंच होणं आणि सरपंचांची प्रतिमा डागाळून न देणे हे आमच्या गावात आम्ही जपतो आणि लोकांशी निगडीत राहून काम करतो आणि त्यांची सेवा करण्याची संधी आम्हाला मिळते, त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद. तुम्ही कुठून आलात? तुम्ही कुठून आलात?
सातारा.
सातारा. कोणतं गावाचं नाव काय?
बिदाल.
आणि काय केलं तुमच्या गावामध्ये तुम्ही?
मी आता झाडे लावली, 1 लाख झाडे लावले होते. आम्हाला 2016मध्ये वनश्री पुरस्कार भेटलाय महाराष्ट्र शासनाकडून आणि पाणी फाउंडेशनमधून तिसरा क्रमांक भेटलाय.
गावकऱ्यांचा कसा प्रतिसाद असतो? म्हणजे गावातल्या लोकांना समजावून सांगणं हे खूप कठीण असतं.
आमच्या गावात अधिकारी लोक भरपूर आहेत, शिक्षक भरपूर आहेत, म्हणजे अधिकाऱ्यांचं गाव म्हणून ओळखले जाते बिदाल गाव.
अच्छा, त्या लोकांनी याच्यासाठी हातभार लावला?
हा, हातभार लावला. सगळे गावातले लोक एक हे करून कुठले पण विकास कामासाठी एकत्र येऊन हे करून घेतात.
गावातली जिल्हा परिषद शाळा सुरू आहे का?
आहेत, 3 शाळा आहेत आमच्या गावात.
आणि विद्यार्थी जातात शाळेत?
हो, जातात. सगळ्यात जास्त पट आमच्या सातारा जिल्ह्यात बिदाल गावातच आहे जास्त.
तुमच्या घरातील मुलं कुठे जातात?
जिल्हा परिषद शाळेत जातात.
इंग्रजी शाळेत नाही टाकले?
नाहीत, नाहीत, नाहीत.
तुमचं गाव?
प्रमोद लोंढे, माढा, लोंढेवाडी सरपंच, सोलापूर जिल्हा.
कसं गावाचा काय विकास केलाय तुम्ही?
हरित ऊर्जा, गावाला पर्यटन क्षेत्र बनवलं आम्ही झाड लावून, देशी जातीचे झाड लावलेत, हरित ऊर्जेवर काम केलं आम्ही, पंतप्रधान आवास योजनेवर काम केलं आहे. त्यामुळे कामाच्या निमित्तानं जलसंधारणावर काम केलं आहे. त्या कामाच्या निमित्ताने इथं बोललं त्याबद्दल आनंद खूप झाला आम्हाला. दिल्लीला बोललं.
जलसंधारणाचं काम करताना गावातल्या विरोधी पक्षाने किती मदत केली?
पूर्ण मदत केली. पाणी फाउंडेशन पहिलं बक्षीस मिळालं आम्हाला त्या कामात.
गाव सगळं एकत्र झालंय?
हो, एकच झालं. श्रमदान करून केलं आम्ही सकाळी. पाणी फाउंडेशन श्रमदान केलं आम्ही 7 ते 9.
का जेसीबीने काम करून बिलं काढली?
नाही नाही, श्रमदान करून काढले त्याचे. पाणी फाउंडेशन निकष तसा होता.
धन्यवाद. तुम्ही कोणत्या गावातून आले? कोरेगाववाले.
नमस्कार.
प्रत्येक वर्षी काय इकडे वशील लावला का कोरेगाववाल्यांनी?
सर्वांचे आशीर्वाद असल्यामुळं वेळोवेळी आम्हाला प्रत्येक कार्यक्रमासाठी बोलवलं जातं. कोरेगाव भीमा हे संपूर्ण गाव एकत्र मिळून काम करत आहे, त्यामुळं हा आम्हाला दिल्लीला बोलवण्याचा योग आलेला आहे. दिल्लीवरून निमंत्रण आल्यानंतर पूर्ण गावांनी जल्लोष व्यक्त केलेला आहे आणि जे कामं गावामध्ये चाललेलं आहे, जे जलजीवनचं काम आहे, त्या जलजीवनच्या कामामध्ये फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांनी आम्हाला भरपूर सहकार्य करून 42 गुंठे जागा ही फॉरेस्टची पाणी योजनेसाठी मिळवलेली आहे आणि ह्या मिळवलेल्या जागेमुळं प्रत्येकाला 24 तास 365 दिवस चांगलं आणि शुद्ध पाणी मिळणार आहे.
कोरेगाव भीमा हे महाराष्ट्रासाठी देशभर वेगळ्या कारणासाठी गाजलं, पण आता तुमचं देशात कामासाठी नाव होतंय. तुमचं खूप खूप अभिनंदन. तुम्ही कोणत्या गावातून? तुम्ही
मी विदर्भामधला, अमरावती जिल्हा.
विदर्भातून आलात? अरे वा. अमरावती जिल्हा. संत राष्ट्रसंत तुकडोजी महाराज.
माझं नाव राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, वैराग्यमूर्ती गाडगेबाबा आणि विशेषतः या देशाचे प्रथम कृषी मंत्री डॉक्टर भाऊसाहेब पंजाबराव देशमुख यांच्या भूमीतून मी इथे आलेलो आहे. माझं नाव शशिकांत कमल माधवराव मंगळे. मी सरपंच आहे ग्रामपंचायत कसबेगाव, तालुका अंजनगाव सुर्जी, जिल्हा अमरावती. आणि विशेष म्हणजे मला या चेअरला 25 वर्ष होत आहेत या वर्षीला.
कुठची सोडत नाही ते गावातल्या लोकांनी दिली.
गावातले लोक देतात, निवडणुकीमधून होतो आणि निवडणुकीमधून प्रत्येक वेळेस मीच निवडून येतो.
अच्छा, काय काय कामं केलेत गावामध्ये?
माझ्या गावामध्ये मी जलसंधारणाचे कामं केले. त्यानंतर MSCBचं एकदम उत्कृष्ट संपूर्ण काम केलं. माझ्या गावात जर तुम्ही येऊन पाहाल तर MSCBचं म्हणजे जिथे फिजिबल नसताना सुद्धा सबस्टेशन बसून इजी फीडर आणि तुमच्या गावातले गावठाण फीडर याच्यामध्ये एक सुंदर काम केलं. विशेषतः जलसंधारणमध्ये चांगले मोठे मोठे बंधारे मी 5-5 कोटीचे घेतलेले आहेत. तिथे स्मशानभूमी अगदी सुंदर बनवलेली आहे. अशा पद्धतीचे कामकाज मी करून गावामध्ये एक आजी आजोबा पार्क केला, त्यानंतर व्यायामशाळा, अशा पद्धतीचे विशिष्ट कामं करून या ठिकाणी मला पाचारण झालेलं आहे. त्यात विशेष म्हणजे मोदी साहेबांनी जो एक टास्क दिला होता 9 मुद्द्यांचा, त्या 9 मुद्द्यांच्या प्रत्येक मुद्द्यावर आम्ही काम करून आम्हाला एक उत्कृष्ट कामगिरी आमची झाली असल्यामुळे आम्हाला या ठिकाणी पाचारण केलं आहे. त्यामुळे मला खूप आनंद होतो.
राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या याच्यातून येता ग्रामगीता त्यांचा ग्रंथ होता. त्यांनी समाजाला संदेश दिला की गावाचा विकास झाला तर कशा पद्धतीने देशाचा विकास होऊ शकतो. तुम्ही त्याच याच्यावरती काम करताय?
मी राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या ग्रामगीतेवर पूर्णपणे काम करतो आहे आणि सर्व धर्माला समावेश करून घेतो आहे. कोई भी आओ धर्मी, कोई भी आओ पंथी, सबको लेके चलना है, या उक्तीने आम्ही सर्व काम गावामध्ये करतो आहे.
विरोधी तुमच्या गावातले जे विरोधी माणसं असतात, विरोध करणारे, त्यांची साथ मिळते?
माझ्या गावात मला प्रचंड विरोध फक्त इलेक्शनच्या वेळेस होतो. मात्र मी माझ्या विरोधकांचे असे आभार मानतो की एकदा निवडणूक संपली की मला ते पूर्णपणे 5 वर्ष चांगल्या पद्धतीचं सहकार्य करतात. माझ्या ग्रामपंचायतीला विरोधकाचा कुठेही एक विरोधी अर्ज कुठेही तुम्हाला दिसणार नाही रेकॉर्डला. हे याबद्दल मी माझ्या विरोधकांचे सुद्धा आभार मानतो. मला काम करण्यात उत्कृष्ट सहकार्य करतात.
राईट टू इन्फो, माहिती अधिकाराखाली माहिती मागवतो तुमच्या गावात?
निवडणुकीमध्ये विरोध करतात. माहिती अधिकारामध्ये माहिती कधीही मागत नाहीत. सर्व आमचं प्रेमात चालते. जे काही ते विचारतात त्याची माहिती, त्याची काय प्रेमात म्हणजे त्यांचा जो काही प्रश्न असतो तो प्रश्न आम्ही एकदम व्यवस्थित कायदेशीरपणे नियमात बसून निकाली काढतो.
काय नक्की प्रेमात चाल?
त्यामुळे त्यांना माहिती अधिकार करण्याचं काही कामच पडत नाही.
धन्यवाद, खूप खूप अभिनंदन तुमचं. तुम्ही कुठून आला दादा?
नमस्कार, मी सरपंच गुरुग्राम पंचायत शिरकल चिंचाळी, तालुका दापोली, जिल्हा रत्नागिरीवरून आलो आहे, कोकणातून आलो आहे. तर मला इकडे येण्यासाठी संधी मिळाली. पंतप्रधान narendramodi यांना उद्या बघण्याची आम्हाला संधी मिळणार आहे. मी सर्वांचे पंचायत राज सर्वांचे आभार मानतो.
शिक्षण काय आहे तुमचं?
मी सिव्हिल इंजिनियर आहे आणि संस्था कन्स्ट्रक्शनचा बिझनेस आहे, BCom.
आणि ते करत असताना तुम्ही
ते करत असताना मला इलेक्शन गावाचा विकास करण्यासाठी मला इलेक्शन लढवण्यासाठी मला संधी मिळाली आणि त्यामध्ये मी 2 वर्ष झाली, 2 वर्षापूर्वी मी सरपंच झालो. आता 6 महिने अजून आमचा कालावधी आहे. यामध्ये आम्ही विविध प्रकारचे विकास कामे केली. त्यामध्ये जलजीवन मिशन अंतर्गत आम्ही पाणी मजबूतीकरण, पाणी हे करण्यासाठी आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे RCC बंधारे बांधले. आमच्या गावामध्ये शौचालय आहेत, सार्वजनिक शौचालय आहेत.
कोकणामध्ये अलीकडच्या काळामध्ये जे चक्रीवादळ येतात त्यामुळे गावकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होतं आणि त्याची मदत सरकारकडनं मिळते का?
हां, त्याची मदत सरकारकडून मिळते. आमचे विधानसभेचे आमदार नामदार श्री योगेशदादा कदम हे प्रत्येक गावागावात, प्रत्येक गल्ली गल्लीत, प्रत्येक घराघरात फिरत असतात व लोकांच्या समस्या काय आहेत ते ते सोडवत असतात.
खूप अभिनंदन. खूप काही करण्याची इच्छा असेल भविष्यात?
होय, खूप काही करण्याची इच्छा आहे. आणि नाही, आमचे आमदार, आमचे नामदार श्री योगेशदादा कदम, आम्ही त्यांच्या पाठीशी कायम ठामपणे उभे असू.
आमदारकीला उभा राहणार का? काय तुम्ही जर म्हटले असते आमदार केलं उभं राहणार तर योगेशदादांनी मदत केली नसती.
नाही नाही नाही, असं काहीच नाही. योगेशदादा हे युवा पिढीचे आमचे नामदार आहेत आणि ते युवा पिढीला घेऊन पुढे जाणारे आमदार आहेत. त्याच्यामुळे नाही, अजिबात नाही.
स्वप्न पाहत नाही तुम्ही?
आम्ही <laughs> योगेशदादांच्या मागे कायम पाठीशी मागे खंबीरपणे उभे राहणार.
जिल्हा परिषद सदस्य होऊ शकता ना?
जिल्हा पोलीस सदस्याचं असं काही नाही, राजकारण आहे. राजकारणामध्ये आपण काय बोलू शकत नाही. जे आपल्या नशिबात लिहिलं आहे ते आपल्याला मिळणारच. आता जशी जशी आता संधी आम्हाला दिल्लीमध्ये यायची मिळाली, पंतप्रधान साहेबांना भेट बघायची मिळाली, अशी संधी भविष्यात अजून <laughs> भरपूर संधी अशा मिळू शकतात.
स्वप्न पाहायला पाहिजे. स्वप्न पहा पण
हा, स्वप्न तर नक्कीच पाहणार.
योगेशदादासारखं आमदार व्हायचं.
<laughs> नाही नाही.
तर दादा हे आले आहेत, सहकुटुंब सहपरिवार आल्याचं दिसतंय, छोटा सरपंच पण आहे. दादा कुठून आलाय?
मी चंद्रकुमार बहेकार, सरपंच, ग्रामपंचायत भजेपार, तालुका सालेकसा, जिल्हा गोंदिया, विदर्भातून आला आहे.
अरे वा, विदर्भात शेतकऱ्यांच्या खूप मोठ्या प्रमाणात आत्महत्या, तुमच्या गावामध्ये तुम्ही काय केलं?
माझ्या गावामध्ये, माझं गाव जलसमृद्ध असल्यामुळे माझ्या गावामध्ये आतापर्यंत एकही शेतकरी आत्महत्या नाही. आणि विशेषतः मागील 2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये आम्ही विशेषतः सर्वात जास्त जलसंधारण आहे, पर्यावरण संवर्धन आहे, या गोष्टीवर फोकस केला आहे. त्याचप्रमाणे आरोग्य आणि शिक्षण आणि हे सर्व करत असताना मला गावकऱ्यांनी एवढा भरभरून प्रतिसाद दिला की त्यांच्या प्रतिसादामुळं मला मागील 2 वर्षामध्ये 1 कोटी 10 लाखाचे पारितोषिक शासनाकडनं प्राप्त झाले आहेत. आणि गावाच्या कायापालट करण्यासाठी या पुरस्काराचा आणि लोकसहभाग, लोकवर्गणीचा मला भरपूर प्रतिसाद मिळालेला आहे.
पण विदर्भातील शेतकऱ्यांच्या आत्महत्या हे कुठेतरी देशामध्ये चिंतेचा विषय आहे. तुम्ही विदर्भातल्या शेतकऱ्यांना काय सांगाल?
विदर्भातील शेतकऱ्यांना माझे एवढंच सांगणं असेल की प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये संघर्ष असतोच, मग तो शेतकरी असो, आपला पॉलिटिशियन असो किंवा कुठलाही व्यवसायी असो, परंतु आत्महत्या करणे हा सोल्युशन नाही, तर कुठल्याही समस्येला आपण आव्हानात्मक रूपाने आणि संघर्षाला समोरे जाऊन निश्चितच चांगलं एक जीवन जगता आलं पाहिजे. आत्महत्या हा काही पर्याय नाही, त्या आपल्या ज्या काही समस्या आहेत सोडविण्यासाठी आपण त्यावर तोडगा काढलं पाहिजे आणि कोणी निश्चितच लोकांशी चर्चा केलं पाहिजे, कुटुंबाशी चर्चा केली पाहिजे, शासनाशी भांडलं पाहिजे, परंतु आत्महत्या हा पर्याय नाहीच.
लोकांशी चर्चा केली पाहिजे.
आणि माझं आव्हान आहे की कुठल्याही विदर्भातीलच नाही तर भारतातील कुठल्याही शेतकऱ्यांना आत्महत्या करू नये, कारण भारतीय शेतकरी हा अर्थव्यवस्थेचा कणा आहे आणि हा कणा मोडला तर भारतीय अर्थव्यवस्था डबकाईस येईल. म्हणून शेतकऱ्यांना माझं आव्हान आहे की आत्महत्या कोणी करू नका.
धन्यवाद. दादा तुम्ही कुठून आलात, गावाचं नाव?
मी सांगली जिल्हा वाळवा तालुक्यात मरळनाथपूर या गावातून आलो आहे. माजी मंत्री सदाभाऊ खोत आणि आत्ताचे आमदार सदाभाऊ खोत यांच्या गावातून मी आलेलो आहे.
तुम्ही तर विरोधी पार्टीचे असाल मग?
नाही, हो, एकाच पार्टीचे आहे.
एकाच पार्टीचे?
रयत क्रांती पक्ष आमचा हा BJP बरोबरच अटॅच आहे.
अच्छा, किती सीट आल्या होत्या तुमच्या जागेच्या पॅनल?
नाही नाही, तसं विचार केला तर भावना माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी विधान परिषदेवरती क्रॉप्ट करून घेतलेलं आहे. आणि
नाही, ग्रामपंचायतचा निकाल काय होता तुमच्या?
ग्रामपंचायतचा निकाल आमच्या 100% 7 सीटांचा होता आमचा.
पूर्ण सीटा आलेल्या होत्या. हो.
गावात काय काय कामं केली?
गावात जलजीवन मिशन अंतर्गत हर घर योजनेअंतर्गत प्रत्येक घरामध्ये चावीचे कट्टे, त्याचबरोबर चावीसाठी लागणार मीटर आणि 24 तास स्वच्छ पाणी ॲक्वाचं आम्ही गावाला देतो आहे. त्याचबरोबर जलसंधारणमधून गाव आमचं टँकरमुक्त करण्याचा प्रयत्न भाऊंच्या माध्यमातून खूप मोठा झाला आहे. त्या ठिकाणी आम्ही 8 ते 9 सिमेंट बंधारे ओढ्यावरती बांधले आणि त्यातून आम्ही गावाला शेतीसाठी पाणी पुरवठा करत आहोत.
गावात जिल्हा परिषद शाळा आहे?
हो, जिल्हा परिषद शाळा गावामध्ये आहे, चौथीपर्यंत शाळा आहे.
तुमचे मुलं कुठे शिकले?
माझी मुलं तर जिल्हा परिषदलाच शिकले. आत्ता फक्त आमचे मिलिटरी स्कूल आहे, तिथं माझा मुलगा आता स्वतःच्या मिलिटरी स्कूलमध्ये आहे.
म्हणजे पण मिलिटरी स्कूलला फीज आहे?
फीज तरी ती केंद्र शासनाची मान्यता असल्यामुळं ते शासनच त्याची फी देत आहे.
सदाभाऊ खोत इंटरनॅशनल विद्यालय ना?
SK international विद्यालय, बरोबर.
गावातल्या मुलांना दिलं का प्रवेश?
गावातल्या मुलांना आम्ही फ्री ऑफ कॉस्टला सगळ्या प्रवेश दिला आहे. चौथीपासून पुढं जी मुलं येतात, पाचवीला आम्ही मुलाला तिथं घेऊन पूर्ण त्यांचं राहण्यापासून अगदी शिक्षणापर्यंतचा खर्च सगळा आम्ही भाऊनी उचललेला आहे. त्यामध्ये
गावामध्ये किती महिला सदस्य आहेत तिथं?
आम 4 महिला सदस्य आहेत ग्रामपंचायतला.
आणि तुम्ही 3 लोक आहेत. महिलांना संधी का नाही दिली मग?
आता आरक्षण आमचं ओपनचं मराठा पुरुष असल्यामुळं महिलांना संधी दिली नाही. आता ह्यावेळेस आता महिला ओपन पडलेल्या आहेत तर त्यांना नक्कीच आम्ही संधी देणार आहोत.
दादा, तुम्ही कुठून आलात?
धनंजय इंगोले माझं नाव, नागपूर जिल्हा. माझी मिसेस सरपंच आहे.
तुम्ही आलात?
नाही, परिवारासोबत आले आहे. पण एक महिला सरपंच काय करू शकते? आणि महिला, माझी मिसेस सरपंच होतो म्हणून मला त्या तिकडे महिला सरपंच.
त्या कुठे आहेत?
तर ह्या लाईनीमध्ये सगळेजण होते म्हणून मी पण राहिलो उभा. पण महिला पुरुषापेक्षा महिला समोर आहे आजच्या तारखेत. महिला काही करू शकत नाही बा, पण महिलांनी एवढं काम केलं आहे.
गावातले लोक महिला सरपंच म्हटलं त्रास देतात?
नाही, महिला सरपंचाला त्रासच नाही. महिला सरपंचानी काम पुरुषाला शिकवलं का काम कशा पद्धतीने करावं लागते. आणि गावातला सहभाग जेव्हा तुम्हाला निवडून देते तेव्हा लोक चांगले राहते.
तुमच्या पत्नीकडून तुम्हाला काय शिकायला मिळालं?
माझ्या पत्नीकडून मला म्हणजे मीच आश्चर्यचकित आहो का, म्हणजे कसं माझी पत्नीच सांभाळते सगळं, पण मी
त्यांच्याकडून काय शिकायला मिळालं तुम्हाला? काम करताना त्या कमी रागवतात पुरुषांपेक्षा, सगळ्या लोकांना सामावून घेतात, समजून घेतात. काय नक्की तुम्हाला त्यांच्याकडनं काय शिकायला मिळालं?
त्यांच्याकडून हे शिकायला मिळालं का लोकसहभाग कसा वाढवायचा, लोकांनी कसं समजावलं. आमच्याकडे लोकसहभागाच्या ह्याच्यानी तलाव केला आहे. आपण जिथे स्मशानभूमी म्हणतो तिथे जायला पण लोक भितात, तिथे मुली अभ्यास करण्याकरिता तिथे येतात. त्याचं नाव स्मृती उद्यान केलेलं आहे. आणि तिथे महिला सरपंच महिलाला घेऊन सन्यानी वृक्षारोपण आणि भजन ज्या दिवशी गावाचा वाढदिवस राहते एप्रिलला, त्या दिवशी तिथे भजन ते महिला घेऊन सण्यानी करतात.
सर, तुम्ही कुठून आलाय?
मी भंडारा जिल्ह्यावरनं रामेश्वर आदिलाल बिसेन ग्रामपंचायत सदस्य आहे आणि सोबतीलाच माझी मिसेस सरपंच आहे. दोन्ही लोकांना गावातील लोकांनी एक चांगलं मोठं विश्वास घालून गावाचं स्वप्नपूर्ती म्हणजे आदर्श गाव बनवण्याचं जे स्वप्न आम्ही बघितलं होतं ते पूर्ण करण्यासाठी म्हणून आम्हाला दोन्ही लोकांना निवडून दिलं. खास करून म्हणजे मी मोदी साहेबांच्या
किती वर्षापासून राजकारणात आहे गावच्या?
आता तिसरा वर्ष सुरू आहे. 2 वर्षापूर्वी गावामध्ये आम्ही 2023 जानेवारीला निवडून आलो. पदग्रहण केल्याच्या नंतर मोठी एक ग्रामसभा घेतली. ग्रामसभेमधून गाव तिथं अंगणवाडी, गाव तिथे जिल्हा परिषद शाळा, ग्रामपंचायतीच्या वतीनं 15 वित्त आयोगमधून अंगणवाडीला कॉन्व्हेंट ओपन करून सेस फंडातून त्यामध्ये एक शिक्षिका ठेवली, गावातील हुशार मुलगी सुनबाई. आणि यानंतर जिल्हा परिषद शाळेतला देखील जितके वर्ग तितके शिक्षक, शासनाकडून 4 शिक्षक, मुख्यमंत्री सहायता निधीतून 1 शिक्षक आणि ग्रामपंचायतीकडून 2 शिक्षक अशी पूर्तता करून आदर्श गाव, आदर्श शाळा, आदर्श अंगणवाडी आणि आदर्श गावाची संकल्पना म्हणजे पिण्याच्या पाण्याची सुविधा असो, अतिक्रमण काढून त्यावर वृक्षारोपण असो, पर्यावरणाच्या दृष्टीने सोसखड्डे असोत किंवा सार्वत्रिक बंधारे असोत, अशा वनराई बंधाऱ्याच्या माध्यमातून जल व्यवस्थापनाचं स्रोत वाढवून आपण गावाला आदर्श बनवण्याचे एक स्मार्ट गाव आणि जिल्ह्यामध्ये संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियानातून जिल्ह्यातलं प्रथम पुरस्कार प्राप्त करून आज आम्ही ह्या ठिकाणी झेंडावंदनाकरता आमंत्रित करण्यासाठी पात्र ठरलो आहोत.
धन्यवाद. तर एकंदरीत जर पाहिलं तर सरपंच आलेले आहेत गावात. खरं तर एक मेसेज सगळ्यात महत्त्वाचा आहे, सर्व सरपंचाशी बोलल्यानंतर लक्षात आला, तो म्हणजे सर्व जे सरपंच आहेत त्यांना त्यांच्या गावामध्ये निवडणुकीपुरता विरोध होतो, निवडणूक झाल्यानंतर त्यांना कुठलाही विरोध होत नाही. त्यामुळं कुठेतरी त्यांना काम करण्याची संधी मिळताना पाहायला मिळते. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिल कपूरसह शिवाजी काळे, pudhari news, Delhi.